देवघर संघर्ष समितीच्या यात्रेच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते दादा त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या संघर्ष यात्रेची सुरुवात केली ते आपल्या तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेब मंचावरती बसलेले सगळीच नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या संघर्ष यात्रेतील सहभागी सर्व माता भगिनी आणि बंधू मी टप्प्याटप्प्यानं या योजनेबाबतीत आपल्या सगळ्यांसमोर येतो आपण जेव्हा पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना या माळशिरोत तालुक्याच आमदार केले आणि आमदार केल्यानंतर के आदरणीय वसंतदादांनी पहिल्यांदाच दादांना उपमंत्री म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळाकडे तेव्हा तीन प्रकारचे मंत्री असायचे कॅबिनेट राज्य आणि तेव्हा इरिगेशन खात्याला कडा असा उल्लेख केला नाही कडा खात्याचे मंत्री म्हणून दादा केली दादांचे सिनियर कॅबिनेट मंत्री माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब होते निराखोऱ्याचा अभ्यास जर केला पहिलं धरण झालं वाडगर धरण हे ब्रिटिशांनी बांधलं आणि निरा खोऱ्यात तर पाणी कसं वापरायचं उजव्या बाजूला किती वापरायचं आणि डाव्या बाजूला किती वापरायचं हे ब्रिटिशांनी ठरवून ठेवले या अख्ख्या खोऱ्यामध्ये कसं पाणी याचा वापर झाला पाहिजे याचं नियोजन तेव्हा झालेलं त्यानंतर मग पुढं डेव्हलपमेंट होत गेल्या सगळ मशीनच्या काळात झाल्या दादांच्या काळात झाल्या आणि जेव्हा निरा देवघर धरण बांधायचं नियोजनाची सुरुवात झाली ही फाईल आली उपमंत्री म्हणून दादांच्या फाई ला फाईल आली आणि दादांनी त्यामध्ये पाहिलं की अक्का माळेश्वर तालुकाच वगळला गेला होता त्यात दादांनी सही करण्यास नकार दिला दोन तीन वेळा फाईल दादांकडे आली प्रत्येक वेळेस दादांनी नकार दिला सगळ्या छोटी निलंगेकर साहेबांनी ही तक्रार वसंतदादांकडे केली वसंतदादांनी दादांना बोलून घेतलं निलंगेकरांना बोलून घेतलं आणि दादांना विचारलं तुम्ही सही का करत नाही तर दादांनी सांगितलं की या खोराचं वाटप असं असं झालेलं आहे आणि त्यातून माझा तालुका वगळला गेलेला आहे त्यामुळे मी अजिबात सही करणार नाही त्यावेळेस माहेश्वरस तालुक्याचा समावेश करून घ्या मग निलंगेकर साहेबांनी माहेश्रस तालुक्याचा समावेश केला आणि मग दादांनी त्या फाईल वरती सही केली आणि मग ह्या धरणाला मंजुरी मिळाली धरणाचं कामाची सुरुवात झाली आज जरी नेहरा देवकर धरणाच्या मायत्याशी गेला तो जो उद्घाटनाचा भूमिपूजनाचा दगड आहे त्याच्यावरती दादांचं नाव आहे जस जसं धरण बांधत बांधकाम सुरू झालं धरणाच्या बॅकवॉट मधल्या लोकांचा विरोध सुरू झाला त्यांच्या जमिनी जाय जाय आणि जेव्हा जा मधला काळ होता या काळामध्ये लोकांचा तिथला विरोध भयानक वाढल्यामुळं धरणाचं बांधकाम उशीर व्हायला लागला त्यावेळेस बलटनचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी पाठपुरावा करून त्या भागातल्या लोकांची समजूत काढून आखी जमीन कशी ताब्यात मिळेल हे बघितलं आणि ते धरण पूर्ण झाले जसं धरण पूर्ण झालं दादा मंत्रिमंडळात होते पी सी अलेक्झांडर साहेब राज्यपाल होते त्यावेळेस आणि विदर्भाचा मोठ्या प्रमाणावर अनुशेष होता म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही धरणाचं आणि कॅनॉलचं काम करायचं नाही असा राज्यपालांनी स्टे दिला जवळजवळ हा स्टे पंधरा वीस वर्ष राहिला योगायोगाने मध्यंतरी माया माहितीप्रमाणे दोन हजार चौदाच्या आसपास तो स्टे उठला आणि दादांचा जो संघर्ष होता कृष्णा भीमा स्थिरीकरण झालं पाहिजे म्हणून मला चांगलं आठवतंय आम्ही तिघच गेलो होतो दादा होते रंजे दादा होते आणि मी होतो त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते साहेबांना भेटलो आणि विनंती केली की के आम्हाला काय नको आहे कृष्णा भीमा स्त्रीकरण द्या आणि नेराज उदरचा कॅनलची कामं पूर्ण करा त्यांनी होकार दिला आणि तो होकार दिल्यानंतरच आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला मुद्दा म्हणून सगळ्यांना आहेत असावं म्हणून मी तयार सांगतोय आणि मग जसे पक्षाने जबाबदारी टाकली ती आपण करत आलो मनापासून केलं सगळं आणि सगळ्या इतिहास माळशिरस तालुक्याला त्याच्या खोलात मी जात नाही पुन्हा त्याची मागणी केली सातत्याने भेटत राहिलो दादा गिरीश महाजन साहेबांना भेटले आमदार नसताना भेटले आमदार असताना विधान परिषदेत प्रश्न उपस्थित के केले जिथं जिथं पाठपुरावा करता येत तिथं केलं आपण पाहिलं असं गेल्या वर्षी लोकसभा इलेक्शनच्या तोंडावरती लगेच भूमिपूजन झालं एक हेलिकॉप्टर निराधे उघडधान पंढरपूर पर्यंत गेलं आणि आपल्याला एक दिशाभूल करण्याचा कार्यक्रम झाला झालं म्हणजे पलटणचा पाईपलाईनच काम झालं माळेश्वर तालुक्याचं पाईपलाईनचं काम झालं आता तर त्यातलं आणि आणखीन पाणी वाटप पण पुढचं चालू झालं तिकडं यायच तिकडं यायचं हेच किती हे माहीत नाही या मंडळी वारंवार बैठका घेतात फोटो की लगेच सगळ्या हायवेच्या डिजिटल लॉन्ड्रि अशी परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला खासदार केलं खासदार झाल्या झाल्या मी जून महिन्यामध्ये पहिल्यांदा दादांनी सांगितल्या सांगितल्या पुण्याला जलसंपदा विभागाच्या सेक्रेटरीकडे त्या ठिकाणी बैठक लावली त्या बैठकीला मी होतो आमदार साहेब होते सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख हे दोघं पण आमदार नव्हते त्यावेळेस देशमुख साहेब होते माण तालुक्यात असे आम्ही सगळेजण गेलो हो आणि अख्ख्या माळा लोकसभा मतदारसंघातील जे जे प्रकल्प आज त्याची परिस्थिती काय आहे त्यासाठी काय करणार आहे याची सगळी माहिती घेतली आणि आमच्या काय सूचना होत्या सगळ्यांच्या त्या सूचना त्या ठिकाणी दिल्या तेव्हा तो प्रस्ताव त्यांनी मान्य केलं आणि दिल्लीला पाठवलं दिल्लीचं पहिले अधिवेशन जेव्हा झालं त्यावेळेस मी या खात्याचे जे मंत्री चंद्रकांत पाटील साहेब त्यांना भेटतो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासनाकडे पैसे नाहीत तुम्ही पैसे द्यायला लागतील मग ला अशी आमदार साहेबांनी सांगितलं अडीच हजार कोटी रुपये लागतील आता एक वर्ष गेलं अजून किमती वाढल्या जोपर्यंत केंद्र पैसे मंजूर करत नाही तोपर्यंत तीन हजार कोटी जाईल त्यांना विनंती केली की तुम्ही यासाठी रक्कम द्यावी त्यांनी लगेच खाली सचिवांना सूचना दिली मी तेवढ्यावर थांबलो नाही त्याच्या खात्याच्या सचिवाला सांगितलं की त्याचा अभ्यास पूर्ण करायला लागेल आम्हाला महाराष्ट्र शासनाकडनं जो प्रस्ताव आलाय त्याचं सगळं निरीक्षण करायला लागेल मग तो एक विभाग त्यांच्या अंडरचा कमिशनरला जाऊन भेटलो त्या कमिशनरने मला सांगितलं की आमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे आता ही फाईल आम्ही फायनान्स डिपार्टमेंटकडे फायनान्स डिपार्टमेंट म्हणजे पीआयबी म्हणून एक स्वतंत्र खाता आहे त्यांच्याकडे गेले ही डिसेंबर महिन्यातली गोष्ट डिसेंबर महिन्यापासून मे महिन्यापर्यंत डिपार्टमेंटला जो अधिकारी आहे त्याला वारंवार फोन लावत वा होतो भेटत होतो मे महिन्यामध्ये माझा पी आय दिल्लीत असतो अल्ली कुठे दिल्लीत दिल्ली पाठपुर वापरतोय हा जाऊन आला तिथे आणि सगळ्या शेवटी मी म्हटलं देणार आहे का नाही तर माझ्या पात्रात मग सगळ्या शेवटी त्यांनी उत्तर दिलं मला की केंद्रीय जलसंपदा खात्याने थांबायला सांगितले त्यामुळं आम्ही मिटिंग घेतली नाही आणि निधी अलॉट केलेला नाही आता गेल्या गेल्या दिल्लीला एकवीस तारखेला अधिवेशन चालू होते वारी झाली की अधिवेशन चालू होते की तिथं परत जाऊन त्यांचा पाठपुरावा करणार आहे आणि हे पाणी आपल्याला निधी कसा उपलब्ध होईल निरादे वगैरेचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठी पाठपुरावा करणार आहे मागाशी जसं मी बोललो फरक काही गोष्टींचे फरक तुम्हाला सगळ्यांना सांगायचे आहेत मला लोकसभेच्या आधी घोषणा ऐकली पाणीदार <laughs> आता काय आहे बाईक सगळी मागच्या विधानसभेला आपण विनंती केली माहिती पक्षांच्या आदेश दिला ते केलं त्यावेळे सांगितलं हे दोन स्वप्नात पाव मागे रस्तागुरीचे आणि सोलापूर जिल्ह्याचे दिसले का कुठं मागणी करताना दिसले का प्रिय मंडळी एवढी हुशार आहे मी आमदार साहेबांचं अधिवेशन बघू सा आमदार साहेबांनी तिथं प्रश्न विचारला इरिगेशन खात्याच्या मंत्र्यांना विखे पाटलांना पोट तिरकीनं आमदार साहेब आपल्या तुमचा सगळ्यांचा सा प्रश्न मांडत तर ते पुढून उत्तर देते होय होय ते आम्हाला सांगितले आमुक्त मुख अरे किवडी लाचार आमदार प्रश्न विचारते आणि पुणे काय सांगितलं ते काय बोलताय तुम्ही एवढे वर्ष बोलला नाही माग तुमची सत्ता होती तेव्हा यांनी पाठपुरा केला नाही अरे ते क्रेडिट उत्तमराव जानकर साहेबांना मिळतंय म्हणून तुम्ही त्या सभागृहाचा सदस्य नाही कायद्याप्रमाणे जो साहेब त्या सभागृहाचा साव... सदस्य नसतो त्याचं नाव त्या सभागृहात घ्यायचं नसतं एवढं सुद्धा माहीत नाही ज्येष्ठ मंत्र्यांना तुम्ही सगळ्यांनी निश्चित राहा आणि अजून एक आहे शेजारी आपल्या नदीच्या पलीकडे त्यांना राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आहे राज्याच मुख्यमंत्री व्हायचं म्हणल्यावर सगळ्या राज्याला द्यायचं असतं मोकळ्या हाताने द्यायचं असतं दादांनी कसं दिलं ग्राम विकास खातं होतं एक सुद्धा तीर्थक्षेत्र सोडलं सोडलं नाही एकही राष्ट्रपुरुष राष्ट्रमातांचं स्मारक सोडलं नाही सगळ्यांना मोकळ्या हाताने पाणी पोळवले आणि राज्याचे मुख्यमंत्री व्हायला निघाले पलटण तालुका माळशिरस तालुका सांगोला पंढरपूर गबसणार नाही तुमची जागा आम्ही दाखवून दिलेली याच्यापूर्वी आणि याच्या पुढे पण दाखवून दिली आमचं पाणी चोरायचं नाही तुम्ही अजून कुठं साईट निघती तिथं धरण मान तुम्ही पाणी नेहा ना तुमच्यासाठी आमचं पाणी कशाला चोरत आहे आणि असं जर पाणी चोरणार असेल तर महाश्वर तालुका काय सोलापूर जिल्ह्यात कुठली आणखल्टण तालुक्यातली जनता शांत बसणार नाही आणि कोणताही संघर्ष करायची वेळ आली तर ती करण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी ठेवलेली मागच्या ना काय केलं निरादोदारसाठी काही तोंड उघडलं का आता दिसायला लागले फोटो काढतेत टाकतेत अशी संघर्ष यात्रा काढली का, का गेल्या पाच वर्षात फक्त आमदार साहेबांनी काढली संघर्ष यात्रा मागचा हिसू काय होता स्टंट होता का गेले पंधरा दिवस झाले त्याच्यावर टीका चालू आहे आज सकाळपर्यंत टीका चालू आहे आमदार साहेबांनी संघर्ष यात्रा एवढ्यासाठी काढली की त्या प्रत्येक गावात जायचं होतं त्या प्रत्येक गावातल्या जनतेचं सुखदुःख समजून घ्यायचं होतं आणि ही योजना केल्यानंतर माझा हा भाग कसा सुजलाम सुकलाम होईल हे त्यांना बघायचं होतं दुःख समजून घ्यायचं होतं तुम्हाला सामावून घ्यायचं होतं म्हणून संघर्ष यात्रा काढायची आणि संघर्ष यात्रा काढायच्या आधी मोठे दादांना बाळदादांना आमच्या सगळ्यांशी चर्चा केली की तो, दादना, दादना, के मी असं करतोय आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे आणि त्यांनी कुठली बंधनं घातली नाही अमोक पक्षाचाच पाहिजे तर मग पक्षात पाहिजे माझी जनता आहे सगळ्या पक्षाचे लोक सामावून घ्यायचे होते आणि स्टेजवर आहे तिथं सगळेजण संघट संघर्ष समितीसाठी माग काम करणारी सगळे लोक आहेत शेंगे राणे राणेसर आहे मी आता गाडीत ऐकलं कन्हेर मध्ये पण स्वागत झालं अध्यक्षांनी स्वागत केलं कुठं भेदभाव ठेवला नाही हे सगळ्यांचा आणि आमच्या दोघांचं एकच स्वप्न आहे शंभू महादेवाच्या पाय त्याला आपण बसलोय सगळे एक स्वप्न आहे हा प्रकल्प विजय सिंह पाटील साहेबांनी उभा केलेला आहे आणि त्यासाठी किती हेल्प मंत्रालयाच्या कुठल्याही ऑफिसरची किती उमरजेजवायला लागलं ला। रस्त्यावर वेळ यायची तरी पाळी आली मी आणि आमदार साहेब बसणार नाही एवढं तुम्ही बिंदास राहा जिथं जिथं जायला लागल जिथं जिथं संघर्ष करायला लागल दो करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही आणि सगळ्यांना घेऊन गिवुन करणार एवढी ग्वाही देतो आणि आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथं आला आणि या यात्रेत सामील झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि लोकसभा झाली विधानसभा झाली आता जेडपी नगरपालिका आहे जनतेचा आमदार आहे पोस्टर बॉय नाही <laughs> आणि मला आणि आमदार साहेबांना कुठली ब्रिज वाक्य सूत्रसंचालन तू करतो तु। आम्हाला नाही सोय सवय पाणी राहत लावायची सोय नाही आम्हाला आमचा शेतकरी आणि त्याचा शिवार पाणी राहतो पाहिजे एवढंच करते आम्हाला ते सगळ्यांचे आवडते चेअरमन आहेत आणि मी सगळ्यांचा आवडता पाहिजे आम्हाला याच्या पदवी पदवी खासदार बीन होतो पाणीदार बी नको होता न बर आहे आमचे पाय जमिनीवर आहेत तसेच राहू द्या जमिनीवर माणसात राहू द्या ही ठरवतील आमचं काय करायचं यांनी कोण ही ठरवायला आली आमचं काय करायचं दाखवून देऊ यात जेड पी एन पंचायत समितीला आपण यांची जागा काय हे महाराज